आणि पुढच्या घडामोडीकडे दडपशाही करणाऱ्या लोकांसोबत आम्ही जाऊ शकत नाही असं मुंबई Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. कॉमन मिनिमम प्रोग्रामनुसार आतापर्यंत आम्ही युती केली असंही गायकवाड यांनी म्हटलंय. तर देशात Congress ची दयनीय अवस्था होत चालली आहे असं विनायक राऊत यांनी म्हटलं. Congress ला स्वबळावर जायचं असेल तर आम्ही रोखणार नाही असंही विनायक राऊत यांनी म्हटलंय.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब योग्य वेळी योग्य तो विचार मांडतीलच, परंतु आत्ताच्या घडीला Congress ची जी दयनीय अवस्था होत चालली पूर्ण देशामध्ये ते पाहिल्यानंतर अद्यापही त्यांना स्वबळाचा जर त्यांची इच्छा असेल तर त्यांना त्याच्यापासून कोण रोखणार नाही, पण करावं त्यांनी स्वबळ. आमची काय तसं हट्ट राहील आमच्याचबरोबर या म्हणून असं हट्ट राहणार नाही, पण स्वतःच्या पक्षाची अवस्था सांभाळण्यासाठी जी काय जबरदस्त ताकद इच्छाशक्ती पाहिजे ती Congress पक्षाकडे राहिली का याचा त्यांनी विचार करावा.
काळामध्ये 2 महिन्यापूर्वी संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही महाविकास आघाडी नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो, पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. Congress पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन केलं गेलं पाहिजे. कारण मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधली लोक या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे.
तर मुंबई Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी शरद पवार यांची भेट घेतली. मविआच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे.
NCP बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित.
तर पार्थ पवारांवर गुन्हा दाखल व्हावा, अजित पवार यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी Anjali Damania यांनी केली. पार्थ पवारांचा CDR काढावा अशी मागणी सुद्धा Anjali Damania यांनी केली आहे. कॉल रेकॉर्ड तपासणे इतका कोणता मोठा गुन्हा केलाय असा सवाल सूरज चव्हाण यांनी केलाय.
मागणी करतेय की पार्थ पवार यांचं तेव्हाचं टावर लोकेशन काढण्यात यावं. आता अजित पवारांना याच्यातनं राजीनामा देण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा. ज्या दिवशी येवलेला स्टेटमेंटसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल किंवा त्याला अटक होईल तेव्हा सगळं तो बाहेर काढावं त्याला लागेल. हे बाहेर येऊ नये म्हणून येवलेला ही बेल ऍप्लिकेशन मंजूर झाली आहे.
चौकशी चालू असताना पार्थदादांनी असला कुठला गुन्हा केला ज्याचं CDR तपासा, ज्याच्यावरती लोकेशन तपासा, हे फक्त आणि फक्त पवार कुटुंबाला बदनाम करण्यासाठी. आमची उलट मागणी आहे, अंजली दमानियाचा CDR तपासावा, अंजली दमानियाचे कॉल रेकॉर्ड तपासावे आणि ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणावेत. अंजली दमानियाचा कॉल रेकॉर्डच नाही तर बँक स्टेटमेंट सुद्धा तपासले जावेत, जेणेकरून त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेसमोर येईल.
मुंबईतून एक कांदिवली चारकोप पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार झालाय. 2 राऊंड फायर करण्यात आले, यात एकाला गोळी लागल्याची माहिती आहे. हिंदुस्थान नाक्याजवळ दुचाकीस्वारानं हा गोळीबार केलाय. तर गोळीबार कुणी केलाय आणि का केलाय याचा तपास आता चारकोप पोलीस करतायत. चारकोपमध्ये हिंदुस्थान नाक्याजवळ दुचाकीस्वारानं गोळीबार केलेला आहे. चारकोप पोलीस ठाण्याच्या हद्दीतच हा गोळीबार झालेला आहे. 2 राऊंड यात फायर करण्यात आले, यात एकाला गोळी लागल्याची माहिती आहे. मात्र गोळीबार कोणी केलाय, गोळीबार करणारा हा दुचाकीवरून आलेला व्यक्ती कोण होता आणि त्याने गोळीबार का केलाय याचा सध्या शोध घेतला जातोय, तपास सुरू आहे. तर कांदिवली चारकोप पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळीबार झालेला आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर आलेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत उद्या 150 शाळांना डिजिटल बोर्ड दिले जाणार आहेत. वांद्रे MIG क्लबमध्ये उद्या दुपारी 12 वाजता बैठक होणार आहे.